सध्या बाजारात हे असे हिरवेगार आणि फ्रेश आवळे विकायला येत आहेत आणि ह्याच आवळ्यापासून आपण वर्ष ते दोन वर्षभर टिकणारी रेसिपी बनवणार आहोत. आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असतं, त्यामुळे लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांनीच आवळे खायला हवेत. आणि आज आपण आवळ्यांमध्ये गूळ टाकून अगदी हेल्दी रेसिपी वर्ष ते दोन वर्षभर टिकेल अशी रेसिपी बनवणार आहोत. तर चला मग वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण इथे वजनी प्रमाणामध्ये अर्धा किलो आवळे घेतले आहेत. आवळ्यांमध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असतं, ज्यामुळे आपले डोळे, केस निरोगी राहतात, आपली स्मरणशक्ती वाढते. त्यामुळे आवळ्यांची रेसिपी तुम्ही नक्की बनवा आणि वर्ष ते दोन वर्षभर आरामात खा. आता वजनी प्रमाणामध्ये पाचशे ग्रॅम इथे मी आवळे घेतले आहेत. आवळे आधी स्वच्छ पाण्याने धुवून घ्या, त्यानंतर कोरड्या फडक्याने पुसून घ्या आणि अशी एखादी चाळणी असेल ना त्या चाळणीमध्ये ठेवूया. इथे एका साईडला मी अगोदरच कढईमध्ये पाणी गरम करत ठेवलं होतं. आता ह्याच कढईमध्ये आपण ही चाळणी ठेवूया, वरून झाकण ठेवून पंधरा मिनिटासाठी वाफवून घेऊया. जर तुमच्याकडे स्टीमर असेल तर स्टीमरमध्ये सुद्धा तुम्ही वाफवून घेऊ शकता. आवळे अगदी कुक करायचे नाही, फक्त पंधरा मिनिटासाठी नव्वद टक्के आपल्याला आवळे शिजवून घ्यायचे आहे. तर पंधरा मिनिटानंतर गॅस बंद करूया, चाळणी बाहेर काढूया आणि हे आवळे पूर्ण थंड करून घ्यायचे आहेत. आवळे जर जास्त शिजवले ना तर रेसिपी बरोबर येणार नाही, त्यामुळे आपल्याला फक्त पंच्याऐंशी ते नव्वद टक्के आवळे शिजवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर पूर्ण गार करून घ्यायचे आहेत. हवेमध्ये ठेवले तरीसुद्धा चालतील. पूर्ण गार झाले की असा एखादा काटा चमचा घ्यायचा आहे आणि ह्या चमच्याने आपल्या या पूर्ण आवळ्यांना अशा पद्धतीने होल्स पाडून घ्यायचे आहे, जेणेकरून रेसिपी आपली वर्ष ते दोन वर्षभर आरामात टिकेल. तर इथे मी या पद्धतीने सगळ्या आवळ्यांना अशा पद्धतीने काट्या चमच्याने होल्स पाडून घेते आहे. आवळ्यावरील साल जी आहे ना ती सुद्धा अगदी निघते, पण आपल्या इथे आवळ्याची साल अजिबात काढायची नाही, कारण सालीमध्ये भरपूर प्रमाणात जीवनसत्व आहे आणि ही साल जर काढली तर जीवनसत्व निघून जातं. त्यामुळे आवळ्याची साल अजिबात काढू नका. जर तुम्हाला काढायची असेल तुम्ही काढू शकता. तर इथे मी आवळ्याची साल अजिबात काढलेली नाही. आता एक जाड तळाची कढाई घेऊया आणि ह्या कढाईमध्ये आपण हे आवळे टाकूया. इथे लोखंडाची कढाई किंवा पितळी कढाई अजिबात वापरू नका, कारण आवळे अगोदरच आंबट असतात, त्याची रिॲक्शन होऊ शकते. त्यामुळे इथे आपण स्टीलची कढाई वापरायची आहे. तर इथे मी जाड तळाची कढाई घेतलेली आहे आणि ह्या कढईमध्ये टाकूया अर्धी वाटीभर बारीक चिरलेला गूळ. आता यामध्ये टाकूया अर्धी वाटीभर साखर. तुम्ही यामध्ये पूर्ण एक वाटीभर गूळसुद्धा टाकू शकतात. तुम्ही साखरेऐवजी खडी साखरसुद्धा घेऊ शकतात. आता वजनी प्रमाणामध्ये गूळ जर घेतला तर अडीचशे ग्राम घ्यायचा आहे आणि साखर जर घेतली तर तीनशे ग्रॅम एवढी साखर घेतलेली आहे. आता हे सगळं मिश्रण आपण एकदा मिक्स करून घेऊया.
मिक्स झालं की मग गॅसवर ठेवूया आणि गॅसच्या अगदी मीडियम टू लो फ्लेमवर आपल्याला गूळ आणि साखर पूर्ण विरघळून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्याला हाय करायची नाही. जर हाय फ्लेम जर केली तर गूळ आणि साखर अगदी पटकन कढईला चिटकतील आणि रेसिपी आपली अगदी पूर्ण काळपट येईल, चव बिघडेल. त्यामुळे गॅसची फ्लेम आपल्याला अगदी लो टू मीडियम फ्लेमवर हे सगळं मिश्रण छानसं मिक्स करायचं आहे आणि गुळाला आणि साखरला मस्त असं पाणी सुटतं, कारण आवळे ह्या अगोदरच आंबट आहे, त्यामुळे या ठिकाणी आपला पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. गूळ आणि साखरला पाणी सुटलं की ह्याच पूर्ण पाकामध्ये आपल्याला हे आवळे शिजवायचे आहेत. आवळे अगोदरच आपण नव्वद टक्क्यांपर्यंत छान शिजवलेले आहेत आणि ह्या पाकामध्ये आपण फक्त दहा टक्के शिजवायचे आहेत. अगदी या आवळ्याच्या ज्या पाकळ्या आहेत ना, छान फुलायला हव्यात, रंग बदलायला हवा, या पद्धतीने आपला हा आवळा पाकामध्ये छान शिजवायचा आहे. अगदी गॅसच्या लो टू मीडियम फ्लेमवर, हाय फ्लेम अजिबात करायची नाहीये. आवळा खाल्ल्याने आपले केस मजबूत राहतात, डोळे शांत राहतात, त्याचप्रमाणे आपली रोगप्रतिकारशक्ती वाढते. पित्ताचा त्रास ज्यांनाही असेल त्यांनी आवळा आणि आवळ्याच्या रेसिपीज नक्कीच खायला हव्या. आपल्या शरीरातील जी रक्ताभिसरण प्रक्रिया आहे ती अगदी सुरळीत राहते. लहान मुलांनी तर नक्की आवळा आणि आवळ्याच्या रेसिपीज खायला हव्या, कारण आपली जी स्मरणशक्ती आहे ती आवळ्यामुळे नक्कीच चांगली राहते. आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असतं, ज्यामुळे आपली स्किन ग्लो करते, चांगली राहते आणि ज्या स्किनविषयी, त्वचाविषयी जेही रोग असतील ते चांगले होतात. त्यामुळे आपण आवळे नक्कीच खायला हवे. लहान मुलांनी तर नक्कीच खायला हवे. त्यामुळे त्यांनासुद्धा अशा पद्धतीने रेसिपीज वेगवेगळ्या ट्राय करा आणि त्यांना नक्की खायला द्या. त्यांनासुद्धा ही रेसिपी नक्की आवडेल, कारण ही रेसिपी आपण तिखट न बनवता मस्त अशी गोडसर आणि वर्ष ते दोन वर्षभर टिकणारी बनवणार आहोत. तर बघू शकता तुम्ही अगदी गॅसच्या मीडियम फ्लेमवर आपण वीस मिनिटांपर्यंत हे आवळे पाकामध्ये छान शिजवून घेतले आहे. त्यामुळे आवळ्याचा रंग मस्त असा ब्राऊन झालेला आहे, तपकिरी झाला आहे आणि पाकसुद्धा बऱ्यापैकी आटलेला आहे. पाकामध्ये आपण हे आवळे छान शिजवून घेतले आहे, त्यामुळे अगदी आवळे रसरशीत तयार झाले आहेत आणि त्यांच्या पाकळ्यासुद्धा मस्त अशा सुटसुटीत दिसायला लागल्या आहेत. ही जी रेसिपी आहे ना अगदी घरगुती साहित्यामध्येच बनते, फक्त आवळे आणायचं काम आहे. आता ही जी आवळे आहेत मस्त असे पाकामध्ये छान शिजलेले आहेत, रंग बदललेला आहेत आणि ज्या पाकळ्या आहेत त्यासुद्धा मस्त अशा सुटसुटीत दिसायला लागल्या आहेत. अजून चव येण्यासाठी यामध्ये टाकूया अर्धा चमचभर संदैव मीठ, अगदी पाव चमचभर विलायची पूड, हिरवी विलायची पूड टाकलेली आहे. अगदी फ्रेश कुटून घ्या आणि मग टाका. यामध्येच टाकूया अर्धा चमचभर सुंठ पावडर. आता हे सगळं मिश्रण आपण एकदा मिक्स करून घेऊया, एक मिनिटापर्यंत शिजवून घेऊया आणि लगेच गॅस बंद करायचा आहे, कारण साखर आणि गुळाचा पाक आहे त्यामुळे टेम्परेचर बरंच हाय असतं आणि बऱ्याच वेळपर्यंत ही कुकिंग प्रोसेस चालूच राहील, त्यामुळे गॅस लगेच बंद करायचा आहे.
आता हे आवळे आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया आणि पूर्ण थंड करून घेऊया. पूर्ण थंड झाल्यानंतर एका हवाबंद बरणीमध्ये आपण हे आवळे स्टोअर करून ठेवायचे आहे. जेव्हाही वाटलं तेव्हा कोरड्या चमच्याने आपण आवळे काढायचे आहेत आणि तोंडी लावण्यासाठी असो, टिफिनसाठी असो किंवा लहान मुलांना खायला द्यायचं असेल, बाहेरून मार्केटमधून जाम वगैरे आणण्यापेक्षा घरीच ही रेसिपी ट्राय करून आपण लहान मुलांना पराठ्याबरोबर, चपातीबरोबर देऊ शकतो. अगदी पोटभर आणि आवडीने खातील. तुम्हाला जर अजून चटपटीत ही रेसिपी पाहिजे असेल ना तर यामध्ये तुम्ही अर्धा चमचभर जिरे पावडर टाकू शकतात, अर्धा चमचभर चाट मसाला आणि अर्धा चमचभर लाल मिरची पावडर टाकू शकतात. अगदी रेसिपी छान आणि चटपटीत बनेल. परंतु जर लहान मुलांसाठी बनवत असणार तर मात्र तुम्हाला अशीच रेसिपी बनवावी लागेल, कारण लहान मुलं तिखट खात नाही. अशी ही छान गोडसर आणि आंबट गोड चवीची ही रेसिपी त्यांना खूप आवडेल. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, स्टोअर करा आणि वर्ष ते दोन वर्षभर आपल्या मुलांना, आपल्या फॅमिलीला खाऊ घाला आणि आपणही खा. गुलाबजामसारखी अगदी रसरशीत दिसणारी आणि चटपटीत चवीची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जराही आवडली असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा आणि रेसिपीला तुम्ही नाव काय देणार मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला नवीन जर असणार तर प्लीज कृपया आपल्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी विनामूल्य आहे. तुम्हाला जर अजून आवळ्याच्या अशा छान छान टेस्टी रेसिपीज बघायच्या असतील तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक टाकून देते, तुम्ही व्हिडिओज नक्की बघा. आता भेटूया अशा छान नवीन टेस्टी आणि हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा, हेल्दी राहा आणि हॅपी राहा. Thanks for watching.